एका छोट्याशा गावात एक निरागस मुलगा राहत होता. त्याचा स्वामींवर अगदी अढळ विश्वास होता. तो रोज प्रार्थना करायचा आणि मनोमन स्वामींना आपले सगळे सांगायचा. एक दिवस खेळता खेळता तो रस्त्यावर भटकत दूर निघून गेला. भोवताल ओळखीचा नव्हता. लहानग्या डोळ्यात घाबरल्याची छटा दिसू लागली. तो मनोमन म्हणाला, स्वामी, आता मला मार्ग दाखवा. इतक्यात त्याच्या समोर एक भटक्या कुत्रा आला. डोळ्यात एक विलक्षण चमक होती. तो कुत्रा हळूहळू चालू लागला आणि मुलाला जणू इशारा करत त्याच्या मागे येण्यास सांगू लागला. मुलानेही विश्वासाने त्याचा माग घेतला. थोड्याच वेळात कुत्र्याने त्याला सरळ त्या रस्त्याने आणले, जिथे त्याचे आईवडील व्याकुळ होऊन शोधत उभे होते. मुलगा आनंदाने धावत गेला, हसत हसत त्यांच्या मिठीत शिरला. आईच्या डोळ्यात पाणी तर वडिलांच्या ओठांवर शब्द उमटले, अशक्य ही शक्य करतील स्वामी.